असा भाग नाही एकच जेव्हा आपण अनावरण करतो अशा व्यक्तींच्या जे महाराजांचे त्यावेळेस थोडे पण त्यांचे विचार आपण आपल्या आचरणात आणले हे जग फार सुखी होते खरतर, आ, भारत पाकिस्तान युद्धाची परिस्थिती होती कुठेतरी काय झालेला अटॅक करण्यात आले होते काय नक्की अपेक्षा काय अपेक्षा रस्ता मधले कोण ह्या बाजूला राहतं पण त्या बाजूला प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं का पार्ट्याशन झालं मला माहीत कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा पण ज्यांनी केलं कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि तेच व्हायचं होतं किती लोकांचे जीव गेले आज तुम्ही काय झालं म्हणतो लोकं मरताना बघताना प्रत्येकजण म्हणते म्हणतं ही कडची कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे कोण तरी वडील आहे आज त्यांच्या कुटुंबातले लहान लहान मुलं जेव्हा मरताना बघतो कसं मला सांगा कसं वाटत असेल तरी पाकिस्तानचेुद्ध बघा कोण कोण म्हणण्यापेक्षा आहे ह्या गोष्टीवरती जर चर्चा करायची असेल ना तर मग जागतिक पातळीची चर्चा घडून आण त्या चर्चेला मी जाईन कारण हे सगळं आहे ना कसं आहे बोललो तर सगळ्यांना वाटतं मी बोलतोय पण तुम्ही स्वतःचे रंगाडे, तुमचे प्लेन्स मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही करता हे करताय काय आज किती लोकांचा जीव जातो आज आपण इथं उभं आणि एवढं म्हणजे बघताना सुद्धा जे डोकं काम करायचं बंद होत आज त्या ठिकाणी आपण अस आज आपण सोलापूरमध्ये बॉर्डरमध्ये असतो तर आज आपल्या पण कुटुंबातलं कोणीतरी गेलं असतं तर कसं वाटतं थोडंसं म्हणजे प्रत्येक कोणी पण असेल जगात कोणी पण असेल थोडंसं शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे की नेमकं काय आणि आपण का, का करतो वाय क्वेश्चन मार्क वाय त्याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे काय डोनाल्ड ट्रम्प आहे ते पुढाकार घेत आहेत की काश्मीरचा जो वाद आहे भारत पाकिस्तानचा तो सोडवण्याचा मी प्रयत्न ते डोंगर जेवढे दिसतात आहे ना ते तुम्ही आम्ही निर्माण केलेलं नाही अलं लक्ष आपण निर्माण केले पहिल्यापासून ते निसर्ग निसर्गापेक्षा कोणी मोठं नाही आज मला सांगायचं तुम्ही आज त्याच्यावरनं माझ कमाल आहे मला भारताने कधीही युद्धाची सुरुवात कधीच केली नाही याच्या आधीची युद्धसुद्धा कधी असूच आहे पाकिस्तान वारंवार वारंवारही करतं मग त्यांना उत्तर द्यायचं नाही का कोणाला उत्तर देणार पाकिस्तानमध्ये जे दहशतो त्यांनी पोचलेला आहे त्यांच्या पक्षाची दहशतवाद दिलं पाहिजे ते कसे निर्माण झाले का निर्माण झाले थोडंसं तुम्ही आता पत्रकार आहे ना ते तुम्ही थोडंसं तुम्ही विचार करा ना का निर्माण झालं ज्याला दोन टाईम जर हे मिळत नसेल काय करणार माझं सांग स्वतःच्या कुटुंबाची काळजी घे गे? घेत असताना तर त्याची मुलं जर तिथं मारत उपाशी राहत असतील काय करावं